रसिको नमस्कार. अहिल्यानगरच्या श्रुती संगीत निकेतनतर्फे आपण सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो. आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही आपल्यासाठी एक देशभक्तीपर गीत घेऊन आलेलो आहोत. खरं तर एक ते नेहमीच्या अर्थानं देशभक्तीपर नसलं तरी त्यात लहान मुलांची महती गायलेली आहे. हे गीत लिहिलेलं आहे कविवर्य मंगेश पाडगांवकर यांनी आणि या गीताचे बोल आहे, हासती मुले जिथे देश तो महान. आपण पाहिलेलं आहे की ज्या देशामध्ये बाल्य खऱ्या अर्थाने फुलतं त्या देशातील जे ते मुलं असतात ते पुढे जाऊन जबाबदार नागरिक बनतात, सर्जनशील नागरिक बनतात, चांगले संशोधक बनतात, शास्त्रज्ञ बनतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवतात आणि आपसुकच आपल्या देशाचं नाव पुढे महान करतात, देश महान बनतो. आपण आत्ता पाहतो आहोत जगामध्ये आफ्रिकेमध्ये सोमालिया असेल किंवा युक्रेनचं उदाहरण घेता येईल किंवा पॅलेस्टाईनचं उदाहरण घेता येईल की तिथलं बाल्य हरपलेलं आहे. तिथले सगळे जे काही एकूण मुलांचा जे काही आनंद आहे तो हरपला आहे, कारण की कायम तिथे संघर्ष चालू आहे आणि त्यामुळं त्या देशांची प्रगती खुंटलेली आहे. परंतु आपल्या देशामध्ये गेल्या अनेक वर्षापासून खूप छान पद्धतीने प्रगतीचे एक एक टप्पे आपण पार करतो आहोत आणि लहान मुलांचं बाल्य जे आहे ते चांगलं फुलत चाललेलं आहे आणि हेच या गीतामध्ये कवीला अभिप्रेत आहे, हासती मुले जिथे देश तो महान. सादर करतायत श्रुती संगीत निकेतनचे सर्व बाल कलाकार.
हासती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान. हासती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान. जातिभेद धर्मभेद वर्णभेद नाही, बालविहग विहराया मुक्त दिशादाही. जातिभेद धर्मभेद वर्णभेद नाही, बालविहग विहराया मुक्त दिशादाही. उमलती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान. हासती मुले जिथे देश तो महान, नाचती मुले जिथे देश तो महान. सर्वांना शिकवाया सुंदर या शाळा घरआंगण झुले झुला इथे खेळ खेळा. सर्वांना शिकवाया सुंदर या शाळा घरआंगण झुले झुला इथे खेळ खेळा. खेळती मुले जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान. हासती मुले जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान. कुणी असता आजारी कुणी संकटात पाठीशी मायेचे उभे लाख हात. कुणी असता आजारी कुणी संकटात पाठीशी मायेचे उभे लाख हात. भय नसे मुला जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान. हासती मुले जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान. नाचती मुले जिथे देश तो महान.